नमस्कार. Ethical Success Education System of India. Me family member of SunEdge. आपण अं, मी राहते मनमाडमध्ये. आपण आलो आहे मनमाडमधील गौतम नगर येथे. आपण ह्या ताईंसोबत बोलूया. ताई, तुमचं नाव?
झुंबरबाई वाल्मिकी.
तुम्हाला काय त्रास होता?
माझं पोट फुगायचं, मळमळ व्हायची, उलटीसारखं वाटायचं, पोट साफ होत नव्हतं. मला बराचसा फरक आहे.
याच्या आधी तुम्ही काय वापरलं होतं का?
हो, आयुर्वेदिक वापरून बघितलं मी. मेडिसिनच्या गोळ्या पण खाल्ल्या, तेवढ्या पुरता तेवढा आराम पडायचा, परत जसं तसं व्हायचं.
तुम्ही आता आपल्या सनएज कंपनीचे प्रोडक्ट वापरले, किती दिवस झाले वापरले?
पंधरा तारखेपासून वापरायला सुरुवात केली मी, पंधरापासून.
काही प्रोडक्ट आणा ते प्रोडक्ट द्या ते. आता काही तुम्ही बाहेरच्या मेडिकलच्या गोळ्या वगैरे खाता?
नाही, फक्त बीपीची गोळी खाते दोन चार दिवसातून एखाद वेळेस.
म्हणजे पंधरा दिवसात तुम्हाला भरपूर रिझल्ट जाणवला.
भरपूर रिझल्ट आला.
ह्या ताईंनी आपल्या कंपनीचे हे दोन प्रोडक्ट वापरले, अकाई सोना प्लस aloe vera juice. त्यांना भरपूर रिझल्ट आला. पंधरा दिवसात त्यांची ऍसिडिटीची गोळी बंद झालेली आहे. तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता?
लोकांना सांगू इच्छिते मी तर भरपूर या औषधाने फरक पडतो. मला फरक पडला, तुम्ही बी औषधं घ्या, तुम्हालाही फरक पडेल शंभर टक्के.
धन्यवाद.